मोजकेच पैसे असतील आणि तुम्हाला गुंतवणूक करायची असेल, काय करावे असे विचारले जाते. सरकारकडून अल्प बचतीच्या अनेक योजना राबवल्या जातात. तुम्हाला अल्प बचत योजनांत बचत करून चांगला परतावा हवा असेल तर चला जाणून घेऊया गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम योजना या व्हिडिओच्या माध्यमातून. राष्ट्रीय बचत मुदत ठेव योजना. ही योजना बँकांमध्ये फिक्स्ड डिपॉझिट आणि पोस्ट ऑफिसमध्ये टाइम डिपॉझिट म्हणून ओळखली जाते. तुम्ही या योजनेत किमान 1 वर्ष ते 5 वर्षाच्या कालावधीसाठी पैसे गुंतवू शकता. किमान 1 वर्षासाठी 6.9% व्याज आणि 5 वर्षांच्या कमाल मुदत ठेवीसाठी 7.5% व्याज मिळतं. व्याजदर मोजणी दर 3 महिन्यांनी होते आणि वर्षाच्या शेवटी पोस्टाच्या बचत खात्यात ते जमा केले जाते. तुम्ही या योजनेत 1 लाख रुपये गुंतवले तर 5 वर्षांनंतर तुमच्या हातात 1,37,500 रुपये असतील. राष्ट्रीय बचत मासिक उत्पन्न योजना. राष्ट्रीय बचत मासिक उत्पन्न खाते ही बचत योजना मासिक व्याज देते. एखाद्या व्यक्तीला या योजनेत जास्तीत जास्त 9 लाखांची गुंतवणूक करता येते, ज्यावर 7.4% व्याज देण्यात येते. जॉईंट खाते असल्यास तुम्ही 15 लाखांपर्यंत गुंतवणूक करू शकता. या योजनेचा कालावधी 5 वर्षांचा आहे. तुम्हाला या योजनेतून लवकर बाहेर पडायचे असेल तर तुम्हाला पहिल्या वर्षामध्ये पैसे काढता येत नाही. तुम्ही 1 वर्षानंतर किंवा 3 वर्षापूर्वी खाते बंद केल्यास तुमच्या गुंतवणुकीतील 2% कपात केली जाईल. जर तुम्ही या योजनेत 1 लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला 5 वर्षात एकूण 37,000 रुपये व्याज मिळेल. म्हणजेच या योजनेची जास्तीत जास्त गुंतवणूक 15 लाख रुपये असल्यास तुम्हाला व्याज म्हणून शेवटी 5,55,000 रुपये मिळतील. ज्येष्ठ नागरिक बचत योजना. 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी ही बचत योजना आहे. निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांना 55 वर्षांनंतर आणि निवृत्त लष्करी अधिकाऱ्यांना 50 वर्षांनंतर या योजनेचा लाभ घेता येतो. पोस्टाच्या बचत योजनांमध्ये या योजनेवर सर्वाधिक व्याजदर आहे. या योजनेचा व्याजदर 8.2% आहे. या योजनेत कमीत कमी 1000 रुपये आणि जास्तीत जास्त 30 लाख रुपये गुंतवता येतात. बचत खात्यात दर 3 महिन्यांनी एकदा व्याज जमा केले जाते. जर तुम्हाला 1 वर्षानंतर किंवा 2 वर्षापूर्वी पैसे काढायचे असतील तर गुंतवणुकीच्या रकमेपैकी 1.5% कपात केली जाईल. तुम्ही या योजनेत 1 लाख रुपये गुंतवल्यास तुमच्याकडे 5 वर्षात 1,41,000 रुपये असतील. महिला सन्मान बचत योजना. महिलांना बचत करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी पोस्ट ऑफिसची ही एक विशेष योजना आहे. या योजनेचा कालावधी 2 वर्षांचा आहे आणि दरवर्षी 7.5% व्याज देण्यात येते. पोस्ट ऑफिस आणि बँकांद्वारे उपलब्ध इतर योजनांच्या तुलनेत ही योजना अल्प मुदतीच्या बचतीसाठी जास्त व्याज देते. तुम्ही किमान रुपये 1000 ते 2 लाखापर्यंत गुंतवणूक करू शकता. उदाहरणार्थ, जर तुम्ही 1 लाख रुपये गुंतवले तर 2 वर्षांच्या शेवटी तुमच्या हातात 1,16,022 रुपये असतील. सुकन्या समृद्धी योजना. मुलींसाठी ही विशेष योजना आहे. या योजनेत सामील होण्यासाठी तुमच्या मुलीचे वय 10 वर्षांपेक्षा कमी असायला हवे.
दरवर्षी किमान 250 रुपये आणि जास्तीत जास्त 1,50,000 रुपये या योजनेत गुंतवता येतात. ही योजना सध्या 8% व्याज देते. 21 वर्षांच्या कार्यकाळासह तुम्हाला या योजनेत फक्त 15 वर्ष गुंतवणूक करावी लागेल. योजनेची मुदत पूर्ण झाल्यानंतर 21 वर्षांसाठीचे व्याज दिले जाईल. ही योजना देखील एक चक्रवाढ योजना असल्याने जर तुम्ही दरवर्षी 1 लाखाची गुंतवणूक केली तर 21 वर्षानंतर तुमच्या हातात 44,89,690 रुपये असतील. तुम्हाला जर मुलगी असेल तर तिच्या भविष्यातील कल्याणासाठी या योजनेत गुंतवणूक करता येऊ शकते. किसान विकास पत्र. लोकांमध्ये दीर्घकालीन गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. तुमची गुंतवणूक दुप्पट करण्याच्या दृष्टीने ही सर्वोत्तम योजना आहे. या योजनेचा कालावधी 115 महिन्यांचा म्हणजेच 9 वर्ष 7 महिने आहे. किमान गुंतवणूक रुपये 1000 असून याला कमाल मर्यादा नाही. 7.5% चक्रवाढ व्याज देणाऱ्या या योजनेत एकापेक्षा जास्त खाती उघडता येतात. जर तुम्ही या योजनेत 1 लाख रुपये गुंतवलेत तर स्कीम मॅच्युरिटीच्या वेळी तुमच्या हातात 2 लाख रुपये असतील. ज्यांना दीर्घ मुदतीसाठी गुंतवणूक करायची आहे त्यांच्यासाठी ही एक अतिशय योग्य योजना आहे, कारण ही एक अशी योजना आहे जी सुरक्षित पद्धतीने गुंतवणूक दुप्पट करू शकते. राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र हा 5 वर्षांच्या कालावधीचा सर्वसमावेशक कार्यक्रम आहे. या योजनेत कमीत कमी 1000 रुपये गुंतवणे आवश्यक असून गुंतवणुकीसाठी कमाल मर्यादा नाही. ही योजना 7.7% चक्रवाढ व्याज देते आणि 5 वर्षांच्या शेवटी एकरकमी व्याज दिले जाते. या योजनेतील व्याजदरात कोणताही बदल होत नाही. जर तुम्ही या योजनेत 1 लाख रुपये गुंतवले तर 5 वर्षांच्या शेवटी तुमच्या हातात 1,44,903 रुपये असतील. याचा अर्थ तुमची गुंतवणूक रक्कम 40% पेक्षा जास्त वाढलेली असेल. गुंतवणुकीसंबंधी माहिती देणारा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.